नये, म्हणजे अपघात होत आहेत ते अपघात घडणार नाहीत. त्यासाठी सर्व नागरिकांनी आवाहन करतो की ज्या पार्किंग जे दिलेल्या आहे जागा आहे, त्या जागेमध्ये आपण पार्किंग करावे, अनधिकृत कुठं पार्किंग करू नये आणि प्रशासनाची दखल घ्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
माझी विनंती असेल वाहतूक विभागाने, परिवहन विभागाने या ठिकाणी मानस सरोवर आणि खांडेश्वर स्टेशनच्या बाहेर जे अनधिकृत पार्किंग या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी जातीने लक्ष घालून लोकांना पार्किंगमध्ये गाड्या लावण्यासाठी शिस्त लावावी. वेळोवेळी त्यांनी अजूनही त्यांच्या पद्धतीने जी काही उपाययोजना असेल ती करून लोकांना या ठिकाणी पार्किंगमध्ये गाड्या लावण्याची एक शिकवण लावावी.
आज आम्ही इथे महानगरपालिकेत आपला मानसरोवर स्टेशनच्या इथे जे जे पार्किंग अनधिकृतरित्या लावून जातात लोक, त्यांच्यामुळे रिक्षावाल्यांना किंवा सर्वसामान्य माणसं आहेत जी येणारे जाणारे चालतात, त्यांना खूप मोठा त्रास होतो. आता संध्याकाळची जी वेळ झाली, तुम्ही जर बघायला आलात तर संध्याकाळी खूप इथे त्रास होतो पार्किंगला, म्हणजे जाण्या येण्यासाठी लोकांना चालायला जागा नसते, रिक्षावाल्यांना फिरायला जागा नसते. अशा प्रकारे जी गाड्या लावतात त्यांच्यामुळे खूप त्रास होतो. एवढे मोठी पार्किंग असताना त्या ही समोर एक समोर दिसते, तिथे पण एक पार्किंग आहे, त्या बॅक साईडला पण पार्किंग आहे. भरपूर जागा खाली असताना इकडे जे पैसे वाचवायला जातात ही लोक, दोन पैसे काय असतील ते, त्याच्यामुळे हे दुसऱ्यांना म्हणजे सर्वसाधारण माणसं आहेत त्यांना खूप त्रास होतो. आणि जे आपण वारंवार या गोष्टीचा प्रशासनाला अर्ज देऊन सुद्धा याच्यावर दंडात्मक काही कारवाई होत नाही. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की टोईंग व्हॅन चालू करावी आणि या लोकांना दंड करावा, असं आमची मागणी आहे सर्वांची.
नमस्कार, मी सामान्य नागरिक म्हणून इथेशी आपल्या मानसरोवर स्टेशनमध्ये भरपूर प्रमाणात जी अनधिकृतपणे जी टू व्हीलरची पार्किंग केली होती, इथे अधिकृतप्रमाणे जर पार्किंग असताना सुद्धा इथे पब्लिक अनधिकृतपणे इथे पार्किंग करून निघून जातात आणि त्याच्यामुळे इथे असणाऱ्या रिक्षावाल्यांना किंवा येणाऱ्या ट्रेनमध्ये येणाऱ्या सामान्य नागरिकांना त्याचा भरपूर त्रास होत असतो. त्यामुळे आमच्या असे सर्वांची एक मागणी आहे की ही जी पार्किंग आहे ती इथून हलवून अधिकृत पार्किंगमध्ये त्यांनी पार्किंग करावी, असं आमचं सर्वांचं मत आहे. आम्ही भरपूर प्रमाणात असा अर्ज केलेला आहे, पण प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. पण ज्या अशा अनधिकृतपणे पार्किंग ज्या केलेल्या जातात, त्या प्रशासनाने त्या केलेल्या ज्या बाईक आहेत, अनधिकृत पार्किंग केलेल्या बाईक आहेत, त्या उचलून घेऊन जावे.
देखिए, जो विषय मैं अभी सुना और समझा हूँ, इसमें तकलीफ देने वाले भी नागरिक ही हैं और तकलीफ जिनको हो रही है वो भी नागरिक ही हैं। तो कहीं ना कहीं प्रशासन को जो लोग गाड़ियां लगा रहे हैं उनको मोटा कम से कम फाइन मारना चाहिए, ताकि वो जब लीगल पार्किंग है तो इसमें लगाना चाहिए, महीने का पास बनाना चाहिए, जो भी कुछ है सिस्टम में रहना चाहिए, किसी को तकलीफ नहीं देना चाहिए। ऐसा मैं सोचता हूँ प्रशासन को जो है ना इसके ऊपर थोड़ा एक्शन लेना चाहिए, क्योंकि किसी का गिर गया, हाथ पैर टूट गया तो ज़्यादा दिक्कत हो रहा है। इसके ऊपर प्रशासन को पूरा तगड़ा जो एक्शन लेना चाहिए।